होळी येताच चाहूल लागते ती म्हणजे पुरणपोळीची. आणि पुरणपोळी कुणाला नाही आवडत, पुरणपोळी सर्वांना आवडते, मलाही पुरणपोळी भरपूर आवडते. तर आजची रेसिपी थंबनेल बघून तर तुम्हाला आयडिया आलीच असेल की आजची रेसिपी कशावर आहे. आजची रेसिपी आहे पुरणपोळीवरच. जी म्हणजे जशी माझ्या आईने मला पुरणपोळी बनवायला शिकवली तशीच पुरणपोळी आज मी तुमच्याबरोबर ती रेसिपी मी शेअर करणार आहे. फक्त पुरणपोळीच नाही बनवणार आहे, तर त्या पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी कटाची आमटी पण बनवणार आहे. ती मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण ती आमटी कशी बनवणार आहे ती. म्हणून या व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा.
नमस्कार, मी सुजाता आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
प्रथम आपल्याला पीठ मळायला घ्यायचं आहे.
तर मी इथे एक परात घेतलेली आहे. ह्यामध्ये मी एक गहूचं पीठ घेतलेलं आहे, ते पण 1 कप घेतलेलं आहे. हा मी मैदा घेतलेला आहे, तो अर्धा कप घेतलेला आहे. हे चवीपुरते मीठ, ही त्यात हळद. आता आपल्याला चांगलं ह्याला मळून घ्यायचं आहे. मी पाणी घेतलेलं आहे. इथे मी एक वाडगा घेते, तर त्यामध्ये हे जे पीठ आहे ते ठेवून देते, कारण हे पीठ फुगण्यासाठी आपण ठेवून द्यायचं आहे. त्यावर हे थोडंसं तेल टाकायचं आहे. आता मी याला फुगण्यासाठी ठेवून देते.
पीठ मळताना आपल्याला म्हणजे जे पीठ आहे, जे आपण मळलेलं पीठ आहे ते आपल्याला साधारण 1.5 घंटा तरी ठेवायचंच आहे. आणि 1.5 घंटा जेव्हा ठेवणार आपण तेव्हा मध्ये परत एकदा मळून घ्यायचं, परत थोडंसं तेल लावायचं आणि ठेवून द्यायचं. असं 1.5 घंटे तरी ठेवायचं, कारण 1.5 घंटे ठेवलं ना तर ते पीठ जे आहे, जे पुरणपोळीचं पीठ आहे ते चांगलं भिजतं आणि चांगलं फुगून येतं. आणि आपल्या ज्या पोळ्या आहेत त्या पण एवढ्या सुंदर बनतात ना की पुरण आहे ना त्याच्यातनं बाहेरही निघत नाही आणि पोळपाटावर एकदम चांगली लाटली जाते.
तर इथे मी 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. हे पहा, ही 1 वाटी आहे साधारण. तर मी इथे एक हा टोप घेते आणि ही डाळ आहे त्यामध्ये ओतते. प्रथम आपल्याला या डाळीला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे पहा, मी डाळ ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी ओतूया. इथे मी कुकर घेतलेला आहे. आता आपल्याला ही जी डाळ आहे ती आपल्याला कुकरमध्ये लावायची आहे आणि तिला चांगली शिजवून घ्यायची आहे. मी या डाळीला कुकरला लावणार आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्याला पुरण पण करायचं आहे आणि ह्या डाळीच्या पाण्याची आमटी पण करायची आहे पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी. तर ह्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते, हे थोडंसं जिरं टाकते. आता याला गॅसवर ठेवते आणि 4 शिटीमध्ये साधारण आपली डाळ जी आहे ती चांगली शिजून निघेल. तर आपण ही जी डाळ आहे ती कुकरमधनं काढलेली आहे, ही चांगली शिजलेली पण आहे. इथे मी दुसरा टोप घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक थोडीशी डाळ काढायची आहे बघा, कारण आपल्याला याची आमटी बनवायची आहे. एवढी डाळ ठीक आहे. आता हा टोप मी इथे ठेवते आणि ह्यावर एक चाळण ठेवते. यातलं जे सर्व पाणी आहे ते आपल्याला गाळायचं आहे, पण हे पाणी फेकायचं नाही, ह्याचीच आपल्याला आमटी बनवायची आहे, ह्याच पाण्याची. हे पहा, ह्यातलं सगळं पाणी मी काढलेलं आहे. इथे आता आपण एक कढई ठेवलेली आहे, तर त्यामध्ये ही जी डाळ आहे त्यामध्ये मी 1 वाटी गूळ टाकत आहे. ही जी डाळ आहे ना ती चांगली तशी चांगली शिजलेली आहे, पण तरी पण आपण गुळामध्ये अजून चांगली शिजवायची आहे. हे सुंठ आहे ती टाकायची आहे. सुंठ टाकल्याने काय होते, जे आपण पुरणपोळी खातो ना ती पचन होते. ही थोडी वेलची पावडर, वास एकदम चांगला असा पुरणाचा येतोय. त्याला चांगली उकळी येऊ दे. हे जे डाळ आहेत एकदम चांगली वितळू दे चांगली, तोपर्यंत त्याला ठेवायचं आहे आपण. आपलं जे पुरण आहे ते चांगलं आटलेलं आहे आणि आटवण्यासाठी मी झाकण लावून ठेवलेलं आहे, नाही तर ते सगळेबरोबर उडतं. आता आपण गॅस आहे तो बंद करूया. तर तुम्ही बघू शकता की आपलं हे जे पुरण आहे ते थंड झालेलं आहे. आता आपल्याला ह्याचं जे पुरण बनवायचं आहे म्हणजे ह्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की तुम्ही एक भांडं घेतलेलं आहे, मी चाळण ठेवणार आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये पुरण वाटायचं आहे.
आता मी ते एक वाटी घेते आणि या वाटीच्या साहाय्यानेच हे पुरण बारीक करते. ते पुरण असं पडलं जातं, तरी आपल्याला असंच हे वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी हे पुरण आहे ते वाटलेलं आहे, त्याच चाळणीमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि ह्या बाउलमध्ये ठेवलेलं आहे.
कटाची आमटी बनवण्यासाठी इथे आपल्याला वाटण काढायचं आहे.
तर मी थोडंसं तेल टाकते. प्रथम हा कांदा भाजून घ्यायचा आहे. मी हा कांदा अर्धा कप घेतलेला आहे. यामध्ये अद्रक टाकायचं आहे, हे लसूण टाकायचे आहेत. तर आपला कांदा, लसूण, अद्रक हे तिन्ही भाजून झालेले आहेत. आपण हे काढून घेऊया. आता आपण हाफ कप सुकं खोबरं घेतलेलं आहे, तर तेही भाजून घेऊया. इथे आपण आता ओलं खोबरं घेतलेलं आहे, तेही भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हा थोडासा कोथिंबीर त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे, तर मी टाकते. तर आता हे जे आहे हे आपण मिक्सरला लावणार आहे सगळं सारण. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतायचं आहे. त्यात थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ते पण टाकायचं आहे. ह्याला आपल्याला बारीक वाटायचं आहे, ह्याला मी बारीक वाटून घेते. तर तुम्ही बघू शकता की आपलं हे वाटण वाटून झालेलं आहे, चांगलं बारीक वाटलेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी घालायला घेऊया. यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, हे थोडंसं जिरं, त्यामध्ये लसूण टाकायचे आहे आपल्याला, कढीपत्ता, हा बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, ही टमाटर टाकायचे आपण, ही हळद, हा लाल तिखट मसाला टाकायचा आहे. आपल्या घराच्या जो साठवणीतला असतो तोच मसाला टाकायचा आहे, काही स्पेशल वगैरे टाकायचा नाहीये. हा गरम मसाला आहे तो टाकायचा आहे आपण. हे बघा, हे पुरणपोळी बरोबर खाण्याची आमटी आपल्याला बनवायची. त्याचं आपण जे पाणी आणि डाळ घेतलेली आहे, ह्या आमटीला ॲक्च्युली ना कटाची आमटी आणि केळवण्याची आमटी असं पण म्हटलं जातं, तर ती आपल्याला बनवायची आहे. आता यामध्ये ही डाळ टाकायची आहे. त्यामध्ये हे वाटप जे आपण वाटण वाटलेलं आहे तेही टाकायचं आहे.
त्यामध्ये थोडं पाणी टाकलं. मी मीठ माझ्या अंदाजाने टाकते, तुम्हाला जेवढं मीठ हवं तेवढं तुम्ही तुमच्या अंदाजाने टाका. आता ह्यामध्ये आपल्याला हे कोकम टाकायचे आहेत. कोकम
इथे कटाची आमटीमध्ये घालण्यासाठी मी कोकम घेत आहे. माझ्या आईने सांगितलं की कोकम यामध्ये टाकल्याने कटाची आमटी आहे चांगली बनते आणि टेस्टही तिला चांगला येतो आणि पचन व्हायला पण चांगली असते. जर तुमच्याकडे कोकम नसेल तर तुम्ही इथे लिंबूच्या रसाचा वापरही करू शकता.
आता याला उकळी येईपर्यंत गॅस स्पीडला करून ठेवायचा आहे, त्याला उकळी येऊ दे. तर आपल्या आमटीला चांगली उकळी आलेली आहे. तर आता मी ही आमटी बंद करते. माझी ही आमटी झालेली आहे. तर चला मग आता आपल्याला पुरणपोळी करायची आहे, पण त्याच्या अगोदर आपण जे मळलेलं पीठ आहे ते आधी घेऊया. हे पहा, पीठ पण चांगलं फुगलेलं आहे. ह्याला अजून आपल्याला चांगलं मळायचं आहे. तर आपण हे पीठ आहे ते चांगलं मळून घेऊया. पुन्हा एकदा पीठ जेवढं चांगलं मळलं जाणार तेवढंच आपली पुरणपोळी आहे ती चांगली येणार, चांगली फुगणार पण. हाताला मी थोडं तेल लावते. तर मी पीठ हे मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला करायची ती म्हणजे पुरणपोळी. तर मी ते तवा घेतलेला आहे आणि तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर आपण हे पीठ घेतलेलं आहे, हे आपलं पुरण आहे आणि मी हे घेतलेलं आहे, हे गव्हाचं पीठ आहे. तुम्ही मैदाही घेऊ शकता, मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडा मी या पिठामध्ये जरा हात लावते. एवढासाच गोळा घ्यायचा आहे, हा पण साईज जास्त मोठा होईल. हे पहा, एवढासा छोटासा गोळा घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये पुरण भरायचं आहे. हे पहा, पुरण भरून झालेलं आहे. आता मी पोळी लाटायला घेते. हे पहा, चांगली फिरली जाते आणि कशी मस्त फिरते. जिथून जिथून जाड होईल ना तिथून तिथून लाटणी फिरवून घ्या.
आता आपण याला तव्यामध्ये टाकूया आणि चांगलं शेकून घ्यायचं आहे. सगळ्यात मोठी गोष्ट जे तेल आहे ना ते साईडून साईडून सोडायचं, अशी हल्ली पाहिजे पुरणपोळी. तुम्ही बघू शकता की आपली पुरणपोळी कशी फुगत आहे आणि खूप छान फुगत आहे ती. तर आपण हिला हलवूया थोडी थोडी. पुरणपोळी ही कोण्याने चांगली शेकून घ्यायची, कारण ती बरोबर नाही शेकली तर गॅस अपचन होतो. तर मग सुंठ वगैरे घातलेल्याच आहे, पण पुरणपोळ्या चांगल्या शेकून घ्यायच्या. हे असे कोणे आहेत ना तिथून चांगलं शेकून घ्यायचं या कोण्यातनं.
पुरणपोळी ही अशी मिठाई आहे जी साधारण जास्तीत जास्त 5-6 दिवस आरामात टिकते. पण ती टिकवण्यासाठी आपल्याला पुरणपोळीला जेव्हा आपण शेकत असतो तेव्हा तिला चांगलं तेल लावायचं आहे शेकतानाच, आणि प्लस तिला म्हणजे सुकवायची चांगली, म्हणजे पंख्याच्या हवेमध्ये तिला चांगली सुकवायची, म्हणजे सगळ्या पुरणपोळ्यांना चांगलं सुकवून घ्यायचं. म्हणजे जास्त जास्त वेळ सुकवायची गरज नाही, साधारण मोस्टली 5 मिनिटं तरी. आणि मग नंतर ती पुरणपोळी चांगली हवाबंद डब्यामध्ये भरायची आहे. ती चांगली 5-6 दिवस आरामात टिकते.
तर तुम्ही बघू शकता की आपली ही पुरणपोळी झालेली आहे. तर ही कटाची आमटी आहे जी पुरणपोळी बरोबर खाल्ली जाते. आणि हे दूध आहे, दूध पण पुरणपोळीबरोबर खूप छान लागतं. आणि ही आहे बटाट्याचीभाजी, ती पण पुरणपोळीबरोबर खूप छान लागते. तर तुम्हाला ही पुरणपोळी दाखवते, एक सेकंड.
I hope की तुम्हाला ही पुरणपोळीची जी रेसिपी आहे ती आवडली असेल. आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब निश्चित करा आणि जर आवडली तर शेअर पण करा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जे काही या जगामध्ये पाप वाढलेले आहेत ते नष्ट होऊन जाऊ देत आणि सगळीकडे सगळं काही चांगलं होऊ दे. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.